नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व त्यांचा दर्जा वाढवण्याकरता शासन निर्णयाच्या तरतुदी अन्वये महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात आले असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर केला होता. सोलापूर महानगरपालिकेकडून सोलापूर शहरातील व हद्दवाढ भागातील विद्यमान खुले नाले यांचा सर्वंकष सर्वेक्षण करून एकूण तीस नाल्यांचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला. त्यापैकी फेज एक अंतर्गत गेल्या तीन चार वर्षात झालेल्या अतिवृष्टीमुळे सकल भागात पावसाचे पाणी थांबून अनारोग्य परिस्थिती निर्माण झालेली होती, अशा ठिकाणचा भाग प्राधान्याने विचारात घेऊन प्रस्तावित करण्यात आले. यामध्ये एकोणीस ठिकाणच्या खुल्या नाल्यांचा समावेश असून त्याच्या बांधकामासाठी रक्कम रुपये अठ्ठ्याण्णव कोटी एक्क्याण्णव लाख इतका खर्च अपेक्षित आहे. सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पास महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांनी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रक्कम रुपये अठ्ठ्याण्णव कोटी एक्क्याण्णव लाख यास प्रशासकीय मान्यता दिलेली असून यामध्ये सदर प्रकल्पाचे वित्तीय आकृतीबंधामध्ये राज्य शासन अनुदान सत्तर टक्के रक्कम रुपये एकोणसत्तर कोटी चोवीस लाख व स्थानिक स्वराज्य संस्था सहभाग तीस टक्के रक्कम रुपये एकोणतीस कोटी सदोतीस लाख असा आहे. आयुक्त तथा प्रशासक यांनी सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पाला मान्यता मिळण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रस्तुत प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेतलेली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.